इकडे या धीरजजी, धीरजजी आले, धीरजजी इकडे या ना तुम्ही, इकडे या, इकडे खुर्ची घ्या ना, बाजूला ते आत घ्या थोडी, या इकडे या, एक इकडे घ्या भरत भाऊ, आत या.
Hello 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 hello.
Shirur आणि बारामतीचे पदाधिकारी लोक कधी गेले गेले मग ते एखाद्या विचारतील की कोण कोण आले तर ते गेले.
हो, मग काय? हो
आता माशेलकर साहेब शिवसेना संपर्क प्रमुख दीपक, बाकी तुम्ही ओळखता दीपक मामकर वगैरे सगळे.
हो,
जय माशेलकर शिवसेना संपर्क नेते.
संपर्क नेते
म्हणजे पूर्ण पुणे जिल्हा ना?
पुणे सोलापूर. ॲक्च्युली मी सचिव आहे, सचिव आणि संपर्क नेता असं दोन्ही.
आणि मग बाकी हे कोण
गरटकर आहेत का?
मी गरटकर त्यांना फोन करतो, येत नाही आले अजून, पण ठीक आहे ना. सकाळपासून कोण होतं ते रुपालीताई चाकणकरपासून तुम्हाला नाव माहिती आहे. रुपालीताई सर्व पक्षीय सर्व पक्षाध्यक्ष.
हो हो ना, हां, चला सुरू करूया.
दादा पाहिजे
हं? काही पाहिजे? हां, माईक वापरू का? बॅटरी पेटेल ना? लोकसभा निवडणुकीचं वारं आता व्हायला सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टीने एन डी एची पहिली एकशे पंच्याण्णव जणांची यादी पण घोषित केली आणि त्यामुळे निवडणुकांची पूर्वतयारी जी कुठली निवडणूक होण्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही सुरू करतो, ती पूर्वतयारी जरी खूप आधीपासून झाली असली तरी सुद्धा आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागेल, निवडणुकांचं वेळापत्रक कुठल्याही क्षणी घोषित होईल, त्यामुळे महायुतीतल्या सगळ्या पक्षांची लोकसभा वाईज बैठक घ्यावी, महायुतीतला समन्वय नीट साधला जावा, करावे न करावे, डूज अँड डोंट्स याची नीट मांडणी करावी, प्रचाराचे मुद्दे कोणते, प्रचाराचे कोणते मुद्दे नाहीत याची सगळ्यांना स्पष्टता द्यावी. यासाठी देशभरामध्ये तीन लोकसभांचा एक क्लस्टर अशी जवळजवळ एकशे पासष्ट क्लस्टर जी निर्माण झाली, त्यातलं हे क्लस्टर जे आहे की ज्याच्यामध्ये बारामती लोकसभा, शिरूर लोकसभा आणि पुणे लोकसभा अशा तीन लोकसभा येतात. त्यांची आज महायुतीतल्या सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांची दीड दीड तास सकाळपासून तिन्ही बैठका झाल्या. पहिली बैठक बारामती लोकसभेची झाली, नंतरची बैठक शिरूर लोकसभेची झाली आणि आता जस्ट पुणे लोकसभेची बैठक पूर्ण झाली. सगळ्याच पक्षांचे सगळे अपेक्षित प्रमुख नेते आज मंचरला राष्ट्रवादीची मोठी सभा असतानाही ती सभा अटेंड करून सुद्धा सर्व प्रमुख नेते उपस्थित राहिले. त्यातल्या काही प्रमुख नेत्यांचा उल्लेख करायचा झाला तर शिवसेनेचे संजय माशेलकरजी जे सचिवही आहेत आणि सोलापूर आणि पुण्याचे संपर्क प्रमुख आहेत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप काराटकर, शहर अध्यक्ष दीपक मानकरजी, राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सरचिटणीस मुरलीधरअण्णा मोहोळ, शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदारांमध्ये आमचे सर्व आमदार माधुरीताई मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे अशी सगळी मंडळी त्या त्या बैठकीला जी अपेक्षित होती, साधारणतः एक चार पाच नेते प्रत्येक पक्षाचे असे मिळून एक चाळीस पन्नास चाळीस पन्नास चाळीस पन्नास ही बैठक झाली. खूप चांगल्या वातावरणात बैठक झाली, त्यामुळे तुम्हाला देण्यासाठी कोणती न्यूज नाही. उत्तम झाली बैठक आणि एक दिलाने सगळ्यांनी काम करायचं असं ठरलं आहे. आता इतकी चांगली बैठक झाली त्यामुळे सांगण्यासारखं काही नाही. तुम्हाला प्रश्न विचारण्यासारखं काही असेल तर विचारा.
तुम्ही एक दिलानी बैठक झाली असं म्हणेपर्यंत बैठक सुरू असतानाच जिल्हा परिषदेचे नेते आहेत भाजपचे हर्षवर्धन पाटील, त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे सुरक्षा मागणारं पत्र लिहिलंय आणि त्यात असं म्हटलंय की स्थानिक पातळीवरती मित्रपक्षाचे सहकारी आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत, त्याच्यामुळे काम कसं करायचं?
एक एक दिलाने बैठक झाली हे जसं खरं आहे, तसं आपल्याला एखादी गोष्ट खटकली तर ती ज्याला आपण कुटुंब म्हणतो त्या कुटुंबातही ती खटकलेली गोष्ट कुटुंब प्रमुखाला सांगणं हेही स्वाभाविक आहे. It's but natural. हे तर अनेक पक्ष एकत्र आले आहेत, त्या पक्षामध्ये अशी एखादी गोष्ट खटकली तर ती सांगण्या सांगण्या सांगण्याचं स्वातंत्र्य आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आमचे तीन नेते असे आहेत की ते अशा प्रकारच्या प्रत्येक तक्रार म्हणा, भीती म्हणा, सूचना म्हणा, याची दखल घेण्यासाठी समर्थ आहेत.
जाहीरपणे पत्र लिहून सुरक्षेची मागणी करणं हे कुटुंबातलं वातावरण चांगलं याचं लक्षण आहे का?
असं आहे की आज दिवसभरामध्ये अठ्ठावीस चांगल्या गोष्टी आमच्या झाल्या, एकाच गोष्टीला नका धरून बसू.
मात्र कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की नेते वरच्या स्तरावरती एकत्र आले, वीस वीस वर्ष त्यांच्याबरोबर संघर्ष केलाय, ते कार्यकर्ते मनानं कसे एकत्र येणार? म्हणजे इंदापूरचंच उदाहरण नाही, इतर तालुक्यामध्ये सुद्धा तशाच घटना घडतायत. नेते व्यासपीठावरती आहेत, मात्र भांडण कार्यकर्त्यांमध्ये.
नाही, सगळ्यांची मिळून ठाम मनोधारणा सामान्य माणसासारखीच आहे की आमचे मतभेद असले तरी ते आम्ही एकमेकांमध्ये बसून ते मतभेद चर्चेने संपू, परंतु मोदीजींना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे. आणि त्यामुळे मी आमच्या बैठकीत गमतीने उदाहरण दिलं की वेगवेगळ्या कारणाने एकत्र असलेली कुटुंब सुद्धा विभक्त होतात आणि घरातल्या एखाद्या मोठ्या लग्नाला एकत्र येतात, लग्न पार पडतात आणि लग्न पार पडल्यानंतर पुन्हा आपापल्या घरी निघून जातात. एखाद्या वेळेस त्या लग्नामध्ये पुन्हा आपण एकत्र राहूया असाही विचार डेव्हलप होतो. त्यामुळे लोकसभेची निवडणूक नावाचं आम्हा सगळ्यांच्या मिळून घरात असणारं जे लग्न आहे त्याच्यामध्ये सगळे मनभेद मतभेद बाजूला ठेवून काही करून ह्या देशामध्ये चारशे लोकसभेच्या जागा पार करणारं विजय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे.
मग विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का? विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का?
अरे सिनियर अरे सिनियर माणसांना वाव द्या, पहिला सिनियर माणसांना वाव द्या.
विधान विधान कॉन्टेक्स्ट बदलेल, तुम्ही विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का मग परत आता जसं झालं?
नाही, मी असं म्हटलंच नाही. पत्रकार पत्रकार ह्यासाठीच व्हायचं असतं की ज्याची हळूहळू हळू बुद्धी इतकी तल्लख होते की त्याला प्रत्येक वाक्यातून एक वेगळा श्लेष काढता येतो. त्यामुळे मी असं म्हटलंच नाही, तर माझ्या तोंडी बिलकुल घालू नका की लोकसभेनंतर वेगळं होतील. मी एक उपमा दिली की वेगवेगळी मतं आणि त्यामुळे वेगवेगळी घरं असणारे लग्नामध्ये एक दिलाने लग्न पार पडतं.
दादा, बारामतीची बैठक झाली. बारामतीची खूप चर्चा आहे की ही जागा नेमकी राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार की भाजप लढवणार. बावनकुळे सातत्याने याआधी बारामतीमध्ये यायचे, सांगायचे की नाही परिवर्तन होणार, आता महायुती म्हणून एकत्र आलेला आहात. सुनेत्रा वहिनी विरुद्ध सुप्रिया सुळे अशी एक लढत होईल असं सांगितलं जातंय. उमेदवाराबाबत काय चर्चा झाली आजच्या बैठकीमध्ये किंवा जो प्राथमिक अहवाल आहे तो?
उमेदवाराबद्दल चर्चा करण्याचा आम्हाला अधिकारच नाही. उमेदवाराबद्दल सूचना करण्याचे स्वातंत्र्य आम्हाला आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत मला उमेदवार विषयच नव्हता. आजच्या बैठकीमध्ये पहिली लोकसभा स्तरावर बैठक करूया, लगेच आमचे प्रवास ठरले, आम्ही सगळेजण आता विधानसभा जाणार आणि मग विधानसभेच्या पुढे मात्र विधानसभेच्या नेत्यांनी खाली बूथपर्यंत जावं. माननीय मोदीजींनी आम्हा सगळ्यांना परवा दिल्लीला झालेल्या राष्ट्रीय बैठकीत आवाहन केलेलं आहे की तीनशे सत्तर कलम रद्द झालं, तुम्हा सगळ्यांना आनंद झाला, काश्मीर भारतात राहणार याची खात्री पटली. तीनशे सत्तर कलम नावाचा सिनेमा पाहिला तसं लक्षात येईल तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर काश्मीरमध्ये केवढी प्रगती झाली. तो सिनेमा पाहताना आपण सद्गदित होतो. मोदीजी असं म्हणाले की हे करण्याबद्दल माझं अभिनंदन करताना प्रत्येक बूथवर आहे त्या मतांव्यतिरिक्त तीनशे सत्तर मतं जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा. आता जिथे ऑलरेडी तो ए प्लस बूथ असतो आणि पाचशे मतं पडतात तिथे तीनशे सत्तर इम्प्रॅक्टिकल आहे, कारण का तेवढी मतं पण नसतात ना, एक हजार मतं असतात, दोनशे नसतातच, मृत झालेले असतात, दुसरे गेलेले असतात. त्यामुळे थोडक्यात त्यांनी असं म्हटलं की तीनशे सत्तर मतं ही नव्याने प्रत्येक बूथवर जोडा. त्यालाच त्यांनी त्या तीनशे सत्तरला तीनशे सत्तर जागा नावाचंही भावनिक अपील केलंय, त्या तीनशे सत्तरला त्यांनी प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मतं जोडा असं अपील केलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक बूथवर जर आम्ही सगळ्या पक्षांनी आपली मतं काढली तर ते बहुतेक चारशे सत्तर होती, बहुतेक चारशे सत्तर. तर तुम्हाला स्वतः साधं उदाहरण मला सिद्धार्थ शिरोळे दिले. मला सिद्धार्थ शिरोळेचं खूप कौतुक वाटतं की तो असं सारखं काहीतरी विश्लेषण करत असतो. पण दादा आपले सी बूथ आता ए झाले, मलाही कळेना म्हणलं कसे झाले, काय जादू झाली काय? तुम्हाला सी बूथ का होते? तर तिथे राष्ट्रवादीची मतं होती, तर आता ते आपल्याकडे आली, आता सी बूथ आपले बी झाले, ए झाले. म्हटलं अरे माझ्या लक्षातच नाही आलं. म्हणजे आता सगळ्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस लोकसभा बहुतेक जिंकणार आम्ही.
दादा, लोकसभेचा विषय आहे, तर जरांगे म्हणतात की प्रत्येक गावागावातून लोकसभेला उमेदवार उभे करू, तर अशा पद्धतीने उमेदवार उभे केल्यानंतर कशी अडचण होऊ शकते सर्व पक्षीयांची?
असं आहे की अशा विषयांचा विचार करण्यासाठी निवडणूक आयोग खूप समर्थ आहे, त्यामुळे अशा विषयांवर आम्ही विचार तरी कशाला करायचा आणि उत्तर तरी कशाला द्यायचं.
ते म्हणतात की ज्यांनी आम्हाला ज्या मूळ मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या नाही, अर्थात भाजपा आणि तुमच्या मित्रपक्षांवर रोख आहे, त्यांना मी मतदान करणार नाही, यामुळे अडचण होऊ शकते.
असं आहे की मला तुम्ही उत्तम संधी दिली या विषयावर बोलण्याची. असं आहे की सुरुवात झाली की मला मनोज जरांगे पाटील यांना कुणबी सर्टिफिकेट मिळत नाही एकट्याला, कारण मी या मुवमेंटचा खूप जवळून साक्षी आहे ना. चौदा ते एकोणीस मीच अध्यक्ष होतो उपसमितीचा, आताही मी आहे.
मनोज जरांगे पाटलांनी सुरुवात केली की मी चार वेळा चकरा मारतो परंतु मला कुणबी सर्टिफिकेट मिळत नाही. मग ती मागणी कुठे गेली किंवा मराठवाड्यामध्ये ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी द्या. मग कुठे गेली तर ज्यांच्या नोंदी सापडतील अशा सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना कुणबी सर्टिफिकेट आहे. या सगळ्या गोष्टी करण्यासारख्या असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजींनी मान्य केल्या. त्यासाठी रिटायर्ड जज शिंदेची कमिटी केली आणि जवळजवळ चोपन्न हजार नोंदी सापडल्या. हे तुम्ही म्हणालात ना की नोंदी सापडत नाही, तर एक अख्खे रिटायर्ड जज आणि मोठी शासकीय यंत्रणा लावून हैदराबादमध्ये जाऊन गॅझेट चेक करून चोपन्न हजार नोंदी सापडल्या. आता तुम्ही पुढची मागणी काय केली की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळेल, त्यांचे सगळे सोयऱ्यांना द्या. तर ज्यावेळेला ते मुंबईकडे निघाले आणि वाशीमध्ये थांबले त्यावेळेला म्हणजे एकनाथजींनी त्यांची ती मागणी पण कोणत्या अर्थाने मान्य केली जी कायद्याच्या चौकटीत बसेल. नोटिफिकेशन काढलं की ज्याच्या नोंदी सापडतील त्याचे सगळे सोयरे, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाचं डिसिजन आहे, आपला देश पितृसत्ताक असल्यामुळे पित्याकडून सापडणाऱ्या नोंदी सगळ्या सोयरे मानल्या जातील. आता त्याची एक प्रक्रिया आहे की नोटिफिकेशनवर पंधरा दिवसा पंधरा दिवसाची लोकांना सूचना देऊन सजेशन्स अँड ऑब्जेक्शन्स मागवायचे असतात, सूचना थोडक्यात. त्या साडेसहा लाख आल्या. लोकशाहीत कोणाला थांबवता येत नाही ना. मात्र त्यातली प्रत्येक सूचना इंडिपेंडेंटली डील करायची असते. ती झाल्यानंतर नोटिफिकेशनचं फायनल नोटिफिकेशन निघेल, त्यासाठी वेगळा कायदा करावा लागत नाही. विधानसभेला फक्त अवगत करावं लागतं की मूळ कायद्याला आम्ही एक करेक्शन केलं. ते अवगत करणार आहेत ना. माननीय एकनाथजी कधीच त्यांच्या शब्दापासून मागे गेले नाही. त्यांनी कुणबी नोंदी सापडणाऱ्यांना सर्टिफिकेट द्यायचं मान्य केलं. कुणबी नोंदीवाल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पितृपासून म्हणजे पित्याकडून सगळे सोयऱ्यांना आम्ही कुणबी सर्टिफिकेट देऊ असं म्हटलं. ते नोटिफिकेशन फायनल करण्यासाठी साडेसहा लाख ऑब्जेक्शन्सना एक एक ऑब्जेक्शनला डील करण्यासाठी खूप मोठी सरकारी यंत्रणा रात्रंदिवस काम करते आहे. बरोबरीने अशी एक मागणी आली की हे कुणबी नोंदीवाल्यांना झालं, कुणबी नोंदी नसल्यानंतर काय, त्याला दहा टक्के आरक्षण दिलं. मग आता अशी अफवा पसरवली गेली की नाही हे दहा टक्के आरक्षण मेडिकल इंजिनिअरिंग नाही. अरे काय काय चाललंय, लोक काही ऐकतील का? हे दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला मिळणारं ओबीसीला जे आरक्षण आहे त्या सगळ्या आरक्षणासाठी आहे. मेडिकलला आहे, इंजिनिअरिंगला आहे, पॉलिटेक्निकला आहे, लॉला आहे, एमबीए सगळ्याला आहे.
ओबीसीच्या आरक्षणाला निम्मी फी सरकार भरणार आहे, ह्याही दहा टक्क्याला निम्मी फी सरकार भरणार आहे. सव्वीस तारखेपासून कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. मी महाराष्ट्राचा उच्च शिक्षा मंत्री आहे. आम्ही एकवीसशे प्राध्यापकांना मान्यता दिली, त्यातल्या अकराशे प्राध्यापकांच्या इंटरव्ह्यू झाल्या, ते सुटले. ते सुटले म्हणजे त्यांना आता पुन्हा चक्र द्यायची आवश्यकता नाही. पण सव्वीस तारखेनंतर ज्यांच्या रिक्रुटमेंट राहिल्या त्यांना दहा टक्के आरक्षण जोडून हजार जणांची रिक्रुटमेंट करावी लागेल. त्यासाठी त्यांना पुन्हा मंत्रालयामध्ये रोस्टरसाठी यावं लागेल, पुन्हा माझी एनओसी घ्यावी लागेल. असा डिक्लेअर केलेल्या एकवीसशे जागांमध्ये सुद्धा एकनाथजी म्हणाले की नो, त्यातल्या उरलेल्या हजारला लावून टाका दहा टक्के. आता जी मोठी पोलीस भरती आहे त्याला फ्रॉम the day one सव्वीस तारखेपासून माननीय देवेंद्रजींनी, त्या खात्याच्या गृहमंत्र्यांनी दहा टक्के मराठा लागू केलं. त्यामुळे हे जे भ्रम निर्माण करणं चाललेलं आहे किंवा कुणबी हे देतच नाही, तर दिलं बाबा, ते सगळे सोयरे, ते पण नोटिफिकेशन निघणार आहे. मग तो कायदा करायचा, त्याला कायदा करावा लागत नाही. ते नोटिफिकेशन हे कायद्याला करेक्शन आहे. ते करेक्शन विधानसभा आणि विधान परिषदेला अवगत करावं लागतं, म्हणजे दाखवावं लागतं, सांगावं लागतं, कन्वे करावं लागतं.
दादा, ह्या सगळ्या हरकतीवर सुनावणी होऊन नोटिफिकेशन निघण्यासाठी सांगता किती कालावधी लागू शकतो?
नाही, हे बघा, एकनाथजी असं म्हणालेत का की जास्त हरकती आल्यामुळे मी नोटिफिकेशन मागे घेतो? जर साडेसहा लाख आणि त्यातलं प्रत्येक दीपक मानकर यांनी समजा हरकत घेतली असेल तर दीपक मानकरांना त्याचं पत्र द्यावं लागणार आहे, प्रशासनाला पत्र द्यावं लागणार आहे, तुमची हरकत मिळाली, त्याचा अभ्यास झाला, म्हणजे साडेसहा लाखाचं करावं लागेल. पण नाही कोण म्हणालेलं आहे. आणि त्याच्या आधी आता हे नोटिफिकेशन कसलं आहे तर सगळे सोयऱ्यांचं आहे. कुणबी नोंदणीवाल्यांचं कुणबी सर्टिफिकेट केव्हा मिळायला लागलं? चोपन्न लाख, फिफ्टी फोर लाख. आणि त्यामुळे दहा टक्के आरक्षण सुद्धा ह्या लॉजिकने आलं की राणेसाहेबांनी सोळा दिलं, मग देवेंद्रजींनी दिलं सोळा, परंतु कोर्टाने बारा तेरा केलं. मधल्या काळामध्ये कुणबी झालेली संख्या मराठ्यांमधून कमी झाली. सेकंड थिंग म्हणजे यावेळेला आरक्षण टिकण्यासाठी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठ्यांची संख्या धरली गेली, ती मराठ्यांमधून कमी झाली, कारण आठ लाखाच्या वरच्या मिळणार नाहीये. साधारणतः एस सी एस टीला हंड्रेड पर्सेंट द्यायला लागतं, ओबीसी एसईबीसी याला मराठ्यांना एसईबीसी म्हणायचं, याला लोकसंख्येच्या फिफ्टी द्यायला लागतं. लोकसंख्या कुणबी सर्टिफिकेट चोपन्न लाख जरा कमी झाली, लोकसंख्या आठ लाखाच्या खालच्या मिळणार म्हणून कमी झाली, तर फिफ्टी पर्सेंट झाली, दहा टक्के झाली.
पण तरी साधारणतः किती महिने लागू शकतात ह्या प्रोसेसला? ते कारण की कुठेतरी ठोस त्याच्यात यायला पाहिजे ना. लोकांना वाटतं की सगळे सोल्युशन ऍड होणार नाही, जर होणार असेल तर मग कधीपर्यंत होऊ शकेल तो?
हे कसं चाललंय की जे झालं त्याचं समाधान व्यक्त करायचं नाही, जे झालं त्याचं अभिनंदन करायचं नाही, जे झालं ते सेलिब्रेट करायचं नाही. आणि दरवेळेला असं झालं का, अरे झालं आता या सरकारला मराठ्यांची मतं मिळणार आणि मराठ्यांच्या तरुण तरुणींचं भलं होणार, ए शोधा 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 काय झालं बघा, असं चाललंय ना.
पण तुमच्याकडून स्पष्टता येणं पण कुठेतरी आहे की किती महिने
दादा, राज्य सरकारने दोन
पंधरा
लागतील, एक वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल असं कुठं
मी काय त्याच्यात मी मी मंत्री आहे, मी कधीच मंत्रालयात काम नाही केलं, तर मग कसं सांगू की साडेसहा लाख नोंदींना एकेका नोंदीला पर्सनल डील करायला लागायला किती महिने लागतील? माननीय एकनाथजी त्यांच्या सगळे सोयरे या शब्दापासून मागे गेले का मला सांगा. जे नोटिफिकेशन जरांगेंनी वाचलं आणि मग गावाकडे परत गेले, ते नोटिफिकेशन परत गेले ते सांगा. काही झालं तरी सुद्धा महायुतीला बदनाम करायचा असं काही जणांनी ज्यांना आयुष्यात रिझर्वेशन देता आलं नाही, ज्यांची देण्याची इच्छा नव्हती, मी ठामपणे आरोप करतो की ज्यांची देण्याची इच्छा नव्हती, शक्य होतं तरी दिलं नाही, ते आता सगळी लोकसभा निवडणूक हातातून गेलीच आहे हे सर्वे रिपोर्ट पाहून बिथरले आहेत आणि ते रोज नवीन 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 काही काढतायत. मी या विषयासाठी प्रेस करून असूनही शेवटचा मुद्दा मांडून माझा हा मुद्दा संपवणार आहे. वारंवार मी मांडणी करत होतो वारंवार की दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण हे तुम्ही कुणबी मागितलं आणि एसईबीसीचं मागितलं की कायद्याने जाते, माहितीच नाही आहे, गेलं. आणि आता म्हणतात की दहा टक्के आर्थिक मागासांचं हवं, देता येत नाही, कायदा आहे, ज्यांना जातीचं आरक्षण मिळतं ते दहा टक्के आर्थिक मागासाला एलिजिबल नाहीत की ज्या दहा टक्केमध्ये साडेआठ टक्के तीन वर्ष सरासरी मराठ्यांना मिळत होतं, गेलं, हातातून घालवलं.
दादा, राज्य राज्य सरकारने पंधरा दिवसामध्ये दोन कोटी लोकांचा सर्वे केला, तर साडेसहा लाख हरकतींवर निर्णय घ्यायला इतका उशीर का लागतो?
हा, अरे बाबा, सर्वे करणं हे इतकं सोपं होतं की त्याचं एक सॉफ्टवेअर डेव्हलप झालं होतं. सर्वे करणं खूप सोपं होतं. मला वाटतं त्याविषयी संपू. तुमचंही आमच्या आम्हाला विरोध करण्या नेत्यांसारखंच चाललंय की सोडायचंच नाही मुद्दा, सोडायचंच नाही मुद्दा, सोडायचंच नाही मुद्दा. चला, मला वाटतं संपले प्रश्न.
दादा, आपण म्हणाला आपण म्हणाला की आपण सूचना करू.
आपण कोणात आपण कोणात कुठल्या पेपरच्या? ही पत्रकार परिषद आहे. पत्र पत्रकार आहेत, कधीच बघितलं नाही बाबा, आजच बघितलं. हा, अच्छा, संपादक असूनही डायरेक्ट पत्रकार परिषदेला आले. हो, आमची पत्रकार परिषद फार महत्वाची आहे, संपादक आले. बोला,
हो ना, आपण म्हणाला की आपण सूचना केली तर पुणे लोकसभासाठी कोणाचं नाव आपण
कोणा कसली? आम आमचे निरीक्षक येतात तसे आले होते उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री, आणि त्याच्याबरोबर निरीक्षक आले होते म्हणून ते आले होते तयारी बघायला.
उमेदवारीसाठी?
आमचे दोन निरीक्षक आले होते, कृपाशंकर सिंगजी आणि बाळासाहेब पाटील. त्यांनी ब्याऐंशी जणांच्या भेटीगाठी गेल्या आणि बंद पाकिटातून पाठवले वरती. मला माहित नाही, मी पाकिट उघडलं नाही. हा, सॉरी सॉरी
दादा, मग ते सोलापूर सोलापूरला जे निरीक्षक म्हणून गेलेले होते त्यांना तिकीट मिळेल का? सोलापूरला तुम्ही ज्यांना निरीक्षक म्हणून पाठवलेलं होतं त्यांना पक्षाने तुमच्या त्यांना पुणे लोकसभेची उमेदवारी मिळणार का?
कोण पाठवलं होतं? नाही पाहिलं, मला ते माहिती करून घ्यायची, काहीतरी उलट त्यात बरोबर नाही.
ते दिल्लीला पाठवलं होतं ना, गोपाल शंकर सिंग पुण्यात आले, त्यांना उपमुख्यमंत्री.
हां हां नाही नाही ते सोलापूर म्हणतात, सोलापूर.
हा नाही नाही ते निरीक्षक असताना मिळालं, मग यांना निरीक्षक मिळेल का?
माझ्या दृष्टीने सगळे समान असल्यामुळे. हां, चला झाली मला वाटतं प्रेस.
दादा आजच्या
माझ्या प्रेस कॉन्फरन्सचा तुमचा प्रॉब्लेम असा आहे की एका क्षणानंतर तुमच्याकडे प्रश्नच उरत नाही. आता तुमच्याकडे काही प्रश्न उरलेले नाही, त्यामुळे चहा देऊन टाका. आता ना एक एकच ऐकू. मी असं म्हटल्यामुळे एकदम प्रवोक झाले सगळेजण.
आजच्या बैठकीमध्ये रयत क्रांतीचे सदा सदाभाऊ खोत जे आहेत, म्हणजे त्यांच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आलं नव्हतं. त्याचप्रमाणे मला वाटतं महादेव जानकरांच्या प्रतिनिधी, तर काय नेमकी त्यातली
रयतला बोलवलं होतं दादा.
असं आहे की महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या बाबतीमध्ये त्यांचं काही म्हणणं आहे.
वस्तुस्थिती आहे?
चौदा ते एकोणीस ते मंत्री होते, आमच्या बरोबर होते.
प्रेस चालू आहे उमेश, नाही प्रेस चालू आहे.
पंकजाताईंचे लहान भाऊ, पंकजाताई त्यांची मोठी बहीण, म्हणजे किंवा खरं म्हणजे जानकर मोठे असल्यामुळे लहान मोठं म्हणून बहीण, देवेंद्रजी परममित्र, आणि त्यामुळे त्यांचं काही म्हणणं आहे तर पंकजाताई आणि देवेंद्रजी ते सॉर्ट आउट करतील असं माझं मत आहे. पण त्यांनी असं म्हटलं की हे माझं काय जे म्हणणं आहे ते सॉर्ट आउट होईल, तुम्हाला बैठकीला बोलवू नका. त्यामुळे त्यांना बैठकीला बोलवलं नाही. रयतपासून सगळ्यांना बैठकीला बोलवलं. आज आम्ही प्रत्येक लोकसभेचं एक कार्यालय डेव्हलप केलं, त्या कार्यालयाचं एक व्हॉट्सअप ग्रुप डेव्हलप केलं. यापुढे कोणालाही निरोप मिळाला नाही असं होणार नाही.
दादा, संजय राऊत असा आरोप करतायत की लोकसभेच्या निवडणुका लागले
अरे बाबा, आता काय रे, मला पत्रकार परिषद संपवण्याची स्टेज आणली तू.
नाही, ते असं म्हणताय म्हणजे बोलाय तुम्ही त्यांच्यावरती बोला किंवा न बोला हा तुमचा प्रश्न, परंतु ते असं
सॉरी, आता ते नीट ऐकायला लागेल, नीट उत्तर द्यायला लागेल. हा,
हा ते असं म्हणतायत की अमित शहा असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींना महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकांसाठी सातत्यानं वारंवार महायुतीला आणावं लागतंय. पक्ष फुटले, पक्षाचं चिन्ह हिसकावून घेण्यात आलं, त्याचा परिणाम त्यांना निवडणुकीमध्ये दिसेल, पराभवाची भीती वाटते, त्यामुळे अमित शहा आणि पंतप्रधानांना सारखं यावं लागतं.
त्यांना भारतीय जनता पार्टी माहिती नाही. परवा देशाची पार्लमेंटरी बोर्ड पहाटे साडेतीनला संपल्यानंतर मोदीजी घरी गेले आणि सकाळी आठला पाच वेगवेगळ्या देशाच्या शहरात प्रवासाला निघाले. राऊतांनाची सवय आहे का? आमच्या नेत्यांना आहे की खूप प्रवास करायचा. इथे विजय मिळणार आहे का? या नाही जाएगा असं नाही आहे, सगळ्या ठिकाणी जायचं. विजय मिळणार आहे तर ते सगळ्यांना सांगत जायचं, गाफील राहू नका. नाही मिळणार ते सांगत जायचं, काम नीट करा. त्यांना सवयच नाही प्रवासाची. आता पर्याय नाही म्हणून सगळे बाहेर पडले. अदरवाईज कोण कोण किती वाजता उठतं आणि किती वाजता बाहेर पडतं, आणि मग त्यामुळेच ही गत आली ना आता की लोकांना भेटायला, आमदारांना भेटत नव्हते, मंत्र्यांना भेटत नव्हते. मग केलं बंड लोकांनी की नाही बा, तुम्ही आम्हालाही भेटणार नसेल तर आम्ही कशाला काम करायचं. त्याचा एक चांगला परिणाम झाला की खूप प्रवास करायला लागला.
पण मोदीजींशी आणि अमितभाईंशी तुलनाच नाही करू शकत. म्हणून मी परवाच परवा तुम्हीच, आणि बरं आहे की तुम्हीच दाखवता आणि ते त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी देशभर चालवलं की मोदीजी पहाटे तुम्ही जातानाही दाखवले, घराकडे निघाले तीन वीसला आणि पुन्हा दाखवलं आठ वाजता निघाले प्रवासाला. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
दादा, उद्धव ठाकरे म्हणतात की भाजप चारशेचा आकडा कसा पार करतोय ते मी बघतोच. आव्हानाकडे कसं बघताय उद्धव?
अरे ज्यांना त्यांचे सहकारी टिकवता आले नाहीत, ज्यांना वर्षानुवर्षाचे सहकारी टिकवता आले नाहीत, ते मोदीजींचं आणि अमितभाईंचं कसं कसं काय सामना करणार, मला काहीच कळत नाही. कधी गेले कळलेच नाही. बरोबर आहे की माझं? मी इलॉजिकल बोलत नाही, ग्रामीण माणूस लॉजिकल बोलतो. अरे गेले नाका करून कळलं पण नाही.
एक मिनिट दादा, पीके बेगचा वाढदिवस होता.